नमस्कार मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या घरातून आता एक लेटेस्ट अपडेट समोर आलेली आहे. मित्रांनो, संग्राम चौगुलेचा घरातून पत्ता कट होणार आहे आणि याबाबत स्वतः संग्रामनेच खुलासा केलेला आहे. मित्रांनो, सोमवारी झालेल्या नॉमिनेशन टास्क दरम्यान संग्रामने याबाबत मोठा खुलासा केलेला आहे. या नॉमिनेशन टास्क दरम्यान घरातील ए टीमचे पाचही सदस्य नॉमिनेट होतात, ज्यामध्ये जान्हवी, अरबाज, सूरज, निक्की, वर्षा उसगावकर यांचा समावेश आहे. आणि हे सदस्य नॉमिनेट झाल्यानंतर जान्हवी किल्लेकर ही प्रचंड रडते, कारण तिला वाटतं की आता मीच या आठवड्यामध्ये घराबाहेर जाणार आणि हे पाहून संग्राम हा प्रचंड नाराज होतो व तो अभिजितला म्हणतो की मी या शेवटच्या फेरीमध्ये तटस्थ राहायला हवं होतं, नाहीतर मी स्वतःला नॉमिनेट करून घ्यायला पाहिजे होतं आणि जान्हवीला सेव्ह करायला पाहिजे होतं, कारण माझा या घरामध्ये फक्त 3च आठवड्यांचा कॉन्ट्रॅक्ट आहे, असा शॉकिंग खुलासा संग्राम अभिजितकडे करतो. त्यामुळे संग्रामच्या बोलण्यावरनं लक्षात येत आहे की तो फक्त 3च आठवड्यांसाठी या घरामध्ये आलेला आहे, ते पण कॉन्ट्रॅक्ट बेसवर. म्हणजेच बिग बॉस जो आहे तो वाईल्ड कार्ड सदस्यांना काही आठवड्यांच्या कॉन्ट्रॅक्ट बेसवर घरामध्ये आणतो का, हा एक मोठा प्रश्न आता इथे उपस्थित होत आहे. त्यामुळे संग्रामने केलेला खुलासा बिग बॉस बाबतचा मोठा शॉकिंग खुलासा आहे. त्यामुळे आता संग्रामला 2 आठवडे तर या घरामध्ये झालेले आहेत आणि पुढील आठवड्यात कदाचित संग्राम चौगुले हा घराबाहेर पडेल, कारण त्याने स्वतः सांगितलं आहे की तो फक्त 3 आठवड्यांसाठी या घरामध्ये आलेला आहे. तर मित्रांनो, या संदर्भात तुमची काय प्रतिक्रिया आहे कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.